sharad pawar यांनी सोमवारी सकाळी जावई सदानंद सुळे आणि नात रेवती सुळे यांच्याबरोबर लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. त्यानंतर शरद पवारांना देव आठवले, 40 वर्षात पहिल्यांदाच असे घडले अशा शब्दात बावनकुळे आणि प्रवीण दरेकरांकडून त्यांच्यावर टीका केली गेली आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Sharad पवारांचे फोटो पोस्ट करत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पवारांना लक्ष्य केलंय. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की भाजप आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर काय झालं असा सवाल विरोधी पक्षांनी केला. आपल्या बहुआयामी विकासामुळे FDI मध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकाचं राज्य बनलंय, पण महायुती आल्यानंतर जो मोठा बदल झाला तो म्हणजे लालबागच्या राजाच्या दरबारातून आजचं हे चित्र समोर आलंय, असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवारांना लक्ष्य केलंय. शरद पवारांना देव आठवले, महायुती आल्यानंतरचे हे बदल आहेत, 40 वर्षात पहिल्यांदाच असे घडले, याला राजकीय पोळी भाजणं म्हणतात, अशी टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तर दुसरीकडे प्रवीण दरेकरांनीही शरद पवारांच्या लालबागच्या राजाच्या दर्शनावर टीका केली आहे. ते म्हणाले की 40 वर्षांनंतर शरद पवार रायगडावर गेले होते आणि आता मुख्यमंत्री झाल्यानंतर 30 वर्षांनी लालबागच्या राजाच्या दर्शनाला शरद पवार आलेत. मला वाटतं की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर का होईना आता रायगडाची, लालबागच्या राजाची आठवण पवारांना आली आहे, असा टोला प्रवीण दरेकरांनी लगवलाय.
40 वर्षानंतर शरद पवार रायगडावर गेले होते आणि आता मुख्यमंत्री झाल्यानंतर 30 वर्षांनी पुन्हा लालबागच्या राजाच्या दर्शनाला शरद पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला वाटतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर का होईना आता रायगडाची, लालबागच्या राजाची आठवण पवार साहेबांना या ठिकाणी आले. मी लालबागच्या राजाला प्रार्थना करतो की यांना या ठिकाणी हिंदुत्वाच्या बाबतीत सुबुद्धी देवो, परंतु या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराव यांनी पवार साहेबांसमोर प्रभू रामचंद्राचा, विठुरायाचा, हिंदुत्वाचा त्या ठिकाणी अपमान केला, त्यावर काही न बोलता या ठिकाणी दुसऱ्या दिवशी लालबागच्या राजाच्या दर्शनाला या ठिकाणी जायचं, मला वाटतं हे निवडणुकीच्या दृष्टीनं का होईना, नौटंकी का होईना, लालबागच्या राजानं याला सुबुद्धी दिलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील जनतेला यांचं हे ढोंगी प्रेम, ह्या ढोंगी श्रद्धा निश्चितच त्या ठिकाणी समजून येतात.
पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.